वर्धा पोलीस दलातील उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्यांना राज्य सरकारकडून पुरस्कार. वर्धा पोलीस विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कार्याची दखल घेत राज्य सरकारकडून त्यांचा गौरव करण्यात आलाय. नुकतीच त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली असून उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या वर्धा पोलीस दलातील कर्मचारी आणि अधिकारी यांना पुरस्कार घोषित करण्यात आला असून मोहम्मद सादिक शेख इस्माईल तसेच निरंजन गोविंदराव वरभे व इतर कर्मचारी यांच्या कार्याची दखल घेतली असून एक मे रोजी वर्धा येथील पोलीस मुख्यालय येथील संपन्न झालेल्या कार्यक्रमात जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. जिल्ह्यातील या कर्तृत्ववान पोलिसांना केलेल्या नेत्रदीपक कामगिरीबद्दल हा बहुमान पटकवण्यात आलाय. याचीच दखल घेत राज्य सरकारने त्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह बहाल केलंय. वर्धा जिल्ह्याचा गौरव या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वाढवलाय. एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आयोजित समारंभात जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल जिल्ह्यातील पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांनी तसेच अनेकांकडून अभिनंदन केलं जात आहे.